नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या maha episod भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, कल्पना Arjun आणि Sayali च्या ॲनिव्हर्सरीचं प्लॅनिंग करत असते. त्यावेळेला Sayali आणि Arjun तिथे येतात. त्यावेळेला कल्पना म्हणत असते, जा ना आता झोपायला जा, किती उशीर झाला आहे, जा झोपायला, असं म्हणून गुड नाईट करते. अश्विन सुद्धा गुड नाईट म्हणतो. आता Arjun Sayali ला काय बोलायचं ते समजतच नाही, ते गुड नाईट म्हणून निघून जातात. आता Arjun Sayali गेल्यानंतर पुन्हा त्यांचं प्लॅनिंग सुरू होतं. प्रताप, विमल सर्वजण एकत्र जमतात आणि त्यांचं ॲनिव्हर्सरीचं प्लॅनिंग सुरू करतात. लगेच अश्विन म्हणतो की थोडक्यात बचावलं, हा प्लॅनच चौपट झाला असता, असं म्हणून त्यांचं ॲनिव्हर्सरीच्या दोघांच्या ॲनिव्हर्सरीचं त्यांना सरप्राईज देणार असतात. त्यांचं प्लॅनिंग सुरू होतं. एकमेकांमध्ये चर्चा करत असतात की ॲनिव्हर्सरी कशी सेलिब्रेशन करायचं ते. आता इकडे Priya नागराजच्या रूममध्ये येते आणि हात पुढे करते. लगेच मग नागराज म्हणतो, कशाला आलेस इकडे हात दाखवायला, माज तुझा उतरला नाही का? लगेच Priya म्हणते, तुम्हाला पुढे हात केलेलं कळत नाही का, इतके ढ आहात का तुम्ही? लगेच नागराज तिच्यावरच ओरडतो, म्हणतो, तोंड सांभाळू ना Priya. लगेच Priya म्हणते, मैत्रीचा हात पुढे करते, त्यामुळे तुम्ही सुद्धा आवाज जरा खाली ठेवा. लगेच नागराज चिडून म्हणतो, इतक्या लवकर शहाणी झालीस का? लगेच Priya म्हणते, तुम्ही पण हुशार असाल तर आता मी जे काय सांगणार आहे ते नीट ऐका, त्यात तुमचाही फायदा आहे आणि टेम्पररी मैत्री करायला आले मी. मग नागराज म्हणतो हसतच, टेम्पररी मैत्री, ठीक आहे चल बोल, काय अक्कल चालवलीस तुझी बघूया ना. लगेच Priya म्हणते, तुमच्या भावांनी त्या प्रतिमाला शोधण्यासाठी नवीन इन्स्पेक्टर हाताशी धरला आहे आणि तो इन्स्पेक्टर त्यांना शोधूनच गप्प बसणार आहे असं सांगितलंय त्यांनी. तर यावरती नागराज हसतो आणि म्हणतो, असं सांगितलंय त्यांनी, परंतु मेलेल्या प्रतिमाला कुठून आणणार आहे तो? लगेच Priya म्हणते, आपण मार्केटमध्ये गेलो तेव्हा तुम्हीच बघितलं ना प्रतिमाला. लगेच मग नागराज म्हणतो, मला वाटलं होतं तसं, परंतु आपल्याला नंतर महिपतनं सांगितलं ना, त्या प्रतिमाला त्याने जाळून मारून टाकलं, खल्लास केलं, मग ती बाई प्रतिमा कशी असेल, असेल कोणतरी दुसरी. तर Priya म्हणते, मला ना तो प्रतिमा प्रतिमा हा जप बंद करायचा आणि त्याला एकदा फुल स्टॉप लावायचा. आणि शिवाय त्या प्रतिमाला शोधत शोधत किल्लेदार जर ॲक्सिडेंटपर्यंत जाऊन पोचला तर ॲक्सिडेंट कुणी घडवून आणला होता, प्रतिमा कारमधून बाहेर आली आणि महिपतनं त्यानं त्याला कसम जाळून मारलं, हे सगळं किल्लेदारला कळलं तर इतकी मोठी रिस्क आपण घेऊ शकतो का? लगेच नागराज थोडा विचार करतो आणि म्हणतो, एवढी मोठी रिस्क नाही घेऊ शकत, परंतु तुझ्याशी मैत्री करायची टेम्पररी रिस्क मी घेऊ शकतो, परंतु काही झालं ना तर हे प्रतिमा प्रकरण ना मला संपवायचंच आहे. तर आता इकडे Arjun आणि Sayali त्यांच्या बेडरूममध्ये असतात आणि दोघंही काहीतरी विचार करत असतात. ते विचार करता करता ते दोघंही एकदम एकसाथ बोलतात, तुम्हाला काहीतरी विचित्र वाटलं? तर लगेच दोघे एकमेकाकडे बघून नंतर Arjun म्हणतो की मला असं म्हणायचं आहे की तुम्हाला काहीतरी विचित्र वाटलं का? ते Sayali म्हणते, म्हणजे बघा आपण जेव्हा घरी आलो ना त्यावेळेला ना घरातल्यांचं काहीतरी बोलणं सुरू होतं, बरोबर आपल्याला बघून सगळे गप्प झाले. लगेच Arjun म्हणतो, बरोबर, मला पण तसंच वाटलं. मग कसं आहे की ते आपल्याबद्दलच बोलत असतील आणि नंतर काहीतरी रिझन काढून ते पळून गेले, परंतु ते आपल्याबद्दल काय बोलत असतील असा Arjun विचार करतो. आता Sayali म्हणते, त्यांना आपल्या कॉन्टॅक्ट मॅरेजबद्दल काय संशय आला असेल का? लगेच मग Arjun म्हणतो, नो, त्या दिवशी ना तन्वी येऊन काहीतरी बोलून गेली, त्याचाच इम्पॅक्ट असेल. त्या दिवशी तुम्ही सावरून घेतलं, परंतु त्यांच्या सगळ्यांच्या डोक्यात ना काहीतरी डाऊट राहिला असेल. आता Sayali म्हणते, हे सर्व जर झालं असेल तर आपण कसं सावरणार आहोत? आता Arjun म्हणतो, आपल्यासमोर ना एकामागून एक संकट उभंच असतं. त्यावरती Arjun जरा थोडा टेन्शनमध्येच असतो, त्याने वेगळाच अर्थ काढलेला असतो हे असं घरातल्यांच्या वागण्याचा, आणि म्हणतो हे सर्व ना मला तर इतकं हे वाटते ना, खरंच ह्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमुळे हे सर्व होतं आहे आणि आपण जर खरंच लग्न केलं असतं ना तर बरं झालं असतं, असं पटकन बोलून जातो. नंतर Arjun शांतच राहतो. आता Arjun यावरती काहीतरी सांगायचं म्हणून Sayali ला म्हणतो, I mean म्हणजे मला असं म्हणायचं होतं की आपल्याला असली लपवाछपवी करायला लागली नसती ना. लगेच यावरती Sayali म्हणते की हे आत्ता बोलून काय उपयोग आहे, हे आधीच कळायला हवं होतं ना. तर आता Arjun म्हणतो काय? लगेच Sayali म्हणते मला काय वाटतंय माहिती आहे का, आत्ता ना आपल्याला घरच्यांना कमीत कमी त्रास द्यायला हवा. त्या अर्थी ते आपल्याला बघून गप्प बसले याचा अर्थ की त्यांना काहीतरी संशय नक्की आला आहे. आता त्या बाबतीत आपण काय करणार आहोत? तर आता इकडे नागराज म्हणत असतो, तुला वाटतं इतकं सोपं नाही आहे Priya हे प्रतिमा प्रकरण संपवणं. गेले 20 वर्ष त्या दादाच्या कानी कपाळी ओरडून ओरडून सांगतोय की तुझी बायको आता मेली आहे, विसर तिला, परंतु कुठं ऐकतोय. म्हणूनच आता अशी चावी फिरवाई लागणार आहे ना की हे कुलूप कायमचं बंद होईल. लगेच नागराज म्हणतो तुझ्याकडे काय आयडिया आहे का की नुसते हवेत वार करतेस? लगेच Priya म्हणते Priya अशी हवेत वार कधीच करत नाही, काय करायचंय कसं करायचंय हे माझं आधीच ठरलं आहे. तर लगेच मग नागराज म्हणतो मग बोल ना पटकन. आपण ना एका हॉस्पिटलमध्ये जाऊ आणि एखाद्या बाईची बेवारस डेड बॉडी शोधून काढू. आपण ना तिथल्या माणसाला कुठला तर पैसे चारू, म्हणजे ती डेड बॉडी प्रतिमाच्या वयाची, तिच्या उंचीची, तिच्या बांध्याची अशी शोधू. अर्थात तिचा चेहरा आपण इतका खराब करू की तिला कोणी ओळखूच शकणार नाही. आणि परंतु त्या डेड बॉडीवरती अशी खूण सोडू की म्हणजे त्या किल्लेदारला लगेच कळेल. लगेच नागराज म्हणतो ती डेड बॉडी प्रतिमाचीच आहे असं म्हणून नागराज म्हणतो ग्रेट आयडिया, काय आयडिया सुचली तुला, परंतु ही आयडिया मला कशी सुचली नाही इतक्या वर्षात. लगेच Priya म्हणते कारण मी तुमच्यापेक्षा जास्त हुशार आहे. लगेच Priya म्हणते कारण मी तुमच्यापेक्षा जास्त हुशार आहे. लगेच मग नागराज हसतच म्हणतो ओके ओके, तू काय जे काय सुचवलेस ना त्याबद्दल मी तुझा हा गैरसमज माफ करतो. आता लगेच कामाला लागू आपण, अशी डेड बॉडी कुठे मिळते का ते बघूया. मग एकदा का ती डेड बॉडी प्रतिमा वहिनींची म्हणून समोर आली, दादा रडेल, नाचेल, थयथयाट करेल, एकदा असं मान्य करेल की ती प्रतिमा वहिनी या जगात नाहीये, मेली. Priya म्हणते तिचा शोध कायमचा बंद करेल. Priya म्हणते की हे सगळे घडेपर्यंत आपल्यात वाद नको. दोघे जण डन म्हणून हात मिळवतात. आता इकडे Arjun म्हणत असतो Sayali ला की ते कुठली ॲक्शन घेण्यापूर्वी ना आपल्याला हे करायला हवं की ते आपल्याबद्दल काय बोलत होते. लगेच मग Sayali म्हणते की पण ते कसं कळणार आहे आपल्याला सर? लगेच Arjun म्हणतो की ते नाहीच कळणार, परंतु आपल्याला ना त्यांना जास्त डाऊट यायला नको म्हणून आपल्याला काहीच करून चालणार नाही. पण असं दाखवू की आपल्यात काही प्रॉब्लेमच नाही आहे आणि आपल्यातला ना रोमॅन्स दाखवायला सुरुवात करू सगळ्यांना. तर आता Sayali त्याच्याकडे Arjun कडे पाहते आणि चिडते आणि जाऊन डायरेक्ट कपाटातली बॅगच काढते. लगेच Arjun म्हणतो काय झालं, बॅग घेते आणि बॅग पॅक करायला घेते. लगेच Arjun म्हणतो अरे बॅग का काढताय मिसेस Sayali तुम्ही, काय झालं? तर लगेच मग Sayali म्हणते काय म्हणाला तुम्ही, मला ऐकू नाही आलं का तुम्ही काय म्हणाला? तुम्हाला काय म्हणायचंय सर, आपला रोमॅन्स दाखवायचा आहे सगळ्यांना, तुम्हाला बायको बायको म्हणून सगळ्यांसमोर देखावा करायचा आहे, मिरवायचं आहे तुम्हाला, आणि माझ्यासाठी भेटवस्तू आणायच्या आणि त्याचाही देखावा करायचा आहे, माझ्यासाठी गजरे आणायचे आणि त्याचाही देखावाच करायचा आहे का तुम्हाला? लगेच Sayali खूप चिडलेली असते आणि म्हणते हे बघा शेवटचे मी 2 दिवस तिथे राहणार आहे, त्यानंतर मी कुसुमताईकडे निघून जाणार आहे, हे शेवटचं सांगून ठेवते. लगेच Arjun म्हणतो अरे असं केलं तर मी घरच्यांना काय सांगू? लगेच मग Sayali म्हणते की घरच्यांना काय सांगायचं ते मी बघेल, परंतु मी शेवटचे 2च दिवस राहणार आहे इथे. आणि Sayali रागानेच ना बॅग भरत असते. तर आता इथून पुढे Arjun ला झोपेतच एक स्वप्न पडलेलं असतं, ते स्वप्नाविषयीचं सर्व आता पुढचा सीन असणार आहे.
तर आता असं दाखवलं आहे की Arjun मिसेस Sayali ला म्हणजे Sayali ला अडवत आहे आणि Sayali रागाने तिथून घर सोडून निघून जात आहे. आता Arjun म्हणत असतो Sayali ला, मी घरच्यांना काय सांगू, काय उत्तर देऊ त्यांना? लगेच Sayali म्हणते, मी विचार करूनच निर्णय घेतला आणि मी सगळ्यांशी आणखी खोटं नाही बोलू शकत आहे, प्लीज मला अडवू नका. असं म्हणून Sayali बॅग भरून घरातून निघून जात असते. Arjun तिला समजावत असतो, परंतु Sayali रागाने निघूनच जात असते. त्यावेळेला खाली हॉलमध्ये सर्वजण असतात. तर कल्पना म्हणते, Sayali तू अशी बॅग घेऊन कुठे निघाली आहेस? प्रताप सुद्धा विचारतो, कुठे बाहेरगावी चालली आहेस का, काही प्रॉब्लेम झाला आहे? Arjun म्हणत असतो की नाही डॅड, प्रॉब्लेम नाही काही. यावरती Sayali हात जोडूनच सर्वांसमोर उभा राहते आणि म्हणते, मला सगळ्यांची तुमच्या माफी मागायची आहे. ह्या घरात आल्यापासून तुम्ही सर्वांनी मला खूप प्रेम दिलं आणि तुम्ही सर्वांनी मला आपलं म्हणावं अशी माझी योग्यताच नाहीये. माझी जागा जिथे आहे तिथेच मला परत जायला हवं, म्हणूनच मी जात आहे आणि तुम्ही सगळे आपली काळजी घ्या, जमलं तर माझी आठवण अजिबात काढू नका. म्हणून Sayali बॅग घेऊन जातच असते. त्यावेळेला कल्पना तिला थांबवते, काय वेडेपणा आहे, तुमच्या दोघांचं काही भांडण झालं आहे का? तसं असेल तर मला सांग, मी चांगलेच त्याचे कान पिळेल, तर तू असं काहीच करायचं नाहीयेस. प्रताप सुद्धा विचारत असतात, अरे Arjun हा काय प्रकार आहे? सुद्धा म्हणत असतो, दादा अरे का चिडचिड करतोयस वहिनीवर, काय केसचं फ्रस्ट्रेशन काढतोयस का वहिनीवर? ते Sayali म्हणते, नाही अश्विन भाऊजी, चूक फक्त ह्यांची नाहीये, चूक माझी सुद्धा आहे. तर यावर पूर्णाजी म्हणते, कारण उघडच आहे प्रताप, ही फक्त स्वतःचा विचार करणारी मुलगी आहे, जरा कुठं खटकलं की निघाली घर सोडून. आणि कल्पनाला म्हणते, कल्पना बघतेस ना तुझी आदर्श सून. अस्मिता टोमणा मारते, जाते तर जाऊ दे ना, सुंटी वासून खोकला जाईल. तिकडे Arjun म्हणत असतो, Sayali प्लीज माझा ऐक, तुझा डिसिजन बदल प्लीज. Sayali म्हणते, आता माझा निर्णय नाही बदलणार आणि आता या घराशी माझा कुठलाही संबंध नाही. आता पूर्णाजी म्हणते, मुली तू आता खरंच परत येणार नाहीस ना, थोड्या दिवसांनी परत घरी शिरशील माझ्या Arjun ची बायको म्हणून. लगेच Sayali यावर म्हणते, नाही पूर्णाजी, आता ते शक्य नाहीये, कारण मुळात, आणि Arjun कडे पाहते आणि म्हणते, मुळात हे लग्नच खोटं आहे, तुम्हाला जे कळलं होतं तेच बरोबर आहे, मी फक्त लग्नाचं कॉन्ट्रॅक्ट केलं होतं. त्यावर सगळ्यांना धक्काच बसतो. अस्मिताला मात्र आनंद होतो, आम्ही वर्षभर तुमच्या डोळ्यात धूळ फेकतोय, एकावर एक खोटं बोलत आहे, आमच्यात काडीचंही प्रेम नाही आहे, ते फक्त प्रेमाचं नाटक आहे. तर हे सर्व ऐकून कल्पनाला थोडी चक्करच येते आणि चक्कर यायच्या अगोदर ती बोलत असते, हे शक्य नाहीये, शक्य नाहीये असं म्हणून तिला चक्कर येते, ती बेशुद्ध पडते. आता कल्पनाला बेशुद्ध पडल्यानंतर पूर्णाजी Arjun ला आणि Sayali ला ओरडते, थांब Arjun, तिला हातसुद्धा लावू नका, तुमची लायकी नाही आहे की इकडं आमच्या घरात आमच्या कुटुंबाचा भाग व्हायची, तुम्हाला लाज नाही वाटली आमच्या भावनांशी खेळताना? स्मिता सुद्धा म्हणत असते की हा एक फ्रॉड आहे, मला माहिती होतं. प्रताप सुद्धा म्हणत असतात, Arjun माझी तुमच्याकडनं ही अपेक्षा नव्हती, बघतोयस ना तुझ्या आईची अवस्था काय झाली ते. त्यावर Sayali म्हणत असते, बाबा तुम्ही काळजी घ्या आईंची, मी आता त्यांच्यासाठी सुद्धा थांबू नाही शकणार आहे, असं म्हणून Sayali निघून जाते. तर आता हे सर्व Arjun ला स्वप्न पडलेलं असतं, स्वप्नातच जोरात ओरडून उठतो, Sayali Sayali करून ओरडून उठतो. तिथे कल्पना आणि विमल पळत येतात आणि म्हणतात, Arjun Arjun काय झालं? आणि त्याला पटकन पाणी देतात, काय झालं तुला, काय झालं, ठीक आहेस ना, असं कल्पना विचारते. तर Arjun म्हणतो, हो ठीक आहे, मी ठीक आहे. तर लगेच कल्पना त्याला विचारते, तू Sayali च्या नावानं ओरडत का होता, एवढं कसलं स्वप्न पाहिलं? त्या Arjun यावर म्हणतो की काही नाही, कुठे काय. कल्पना विमलला म्हणते, मला कळलं आहे ना काय स्वप्न बघितलं ते, असं म्हणून हसत असते. काय नाही ग, Sayali 5 मिनिटासाठी गेली असेल इथे. तर लगेच झाली महाशय अस्वस्थ, लागले घाबरून बायकोला हाका मारायला, असं म्हणून कल्पना हसते आणि Arjun सुद्धा हसत असतो, काय रे Arjun कसं होणार तुझं, असं कल्पना म्हणते. विमल म्हणत असते, वहिनी आपण ज्यांच्यावरती जास्त प्रेम करतो त्यांच्या बाबतीतच अशी स्वप्न पडतात ना. कल्पना म्हणते, खरंय तुझं, जो माणूस आपल्याला सतत जवळ पाहिजे असतो ना त्याची जाण्याची जास्त भीती असते. कल्पना Arjun ला विचारते, तुम्ही दोघं तर कायम सोबत असणार आहात, मग तरी पण तुला अशी स्वप्न का पडतात रे? तेवढ्या तिथे Sayali येते आणि Sayali म्हणते, काय झालं आई? कल्पना म्हणते, Sayali तुझे तर मी अख्खे कान उपटणार आहे, तू 37 सेकंद खोलीच्या बाहेर गेलीस, बघितलंस ना काय झाली तुझ्या नवऱ्याची अवस्था? हे बघ, तू माझा मुलगा झोपलेला असू दे ना तर जागा असू दे, 24 तास तू त्याच्यासमोर राहायला हवंस, कळलं का? नाहीतर माझा मार खाशील. तर Sayali ह्याच्यावर काहीच बोलत नाही. लगेच मग कल्पना म्हणते, Arjun मी तुझ्या बायकोला चांगलीच तंबी दिली आहे, त्यामुळे तू आता निवांत राहा आणि हो अशा भलत्या वेळी झोपत नको राहूस, नाहीतर मग अशी स्वप्न पडतात. असं म्हणून कल्पना म्हणते, चल ग विमल, असं म्हणून हसतच दोघी बाहेर जातात. तर आता इकडे Sayali मनातच विचार करते, आई तुम्ही मस्करीत म्हणालात की 24 तास मी यांच्यासोबत राहायचं आहे, पण ते अशक्य आहे आई, मी 42 तासाने हे घर कायमचं सोडून जाणार आहे. तर आता Arjun इकडे मनातच विचार करतो, मी आत्ता बघितलेलं स्वप्न 42 तासांनी खरं झालं तर नाही, मी तुमच्याशिवाय नाही जगू शकणार मिसेस Sayali, असा Arjun विचार करतो. दोघांच्याही मनाची तीच अवस्था असते. तर आता इकडे नागराज आणि Priya बसलेले असतात. लगेच Priya म्हणते, तो ना किल्लेदार आत्ताच बाहेर गेलाय, आपण एक काम करूया, आपण ना प्रतिमाची एखादी अशी वस्तू शोधूया ना, म्हणजे आपल्याला त्या डेड बॉडीजवळ ठेवता येईल. लगेच नागराज म्हणतो, भारी आयडिया आहे, थांब जरा, त्या आता सुमनला आधी कटवूया इथून. असं म्हणून नागराज सुमनला हाक मारतो आणि सुमन आल्यानंतर सुमनला म्हणतो, सुमन आज काय मेनू आहे, म्हणजे आम्हाला काहीतरी चमचमीत खावंसं वाटत आहे तुझ्या हातचं. लगेच मग सुमन म्हणते, भेंडी आणि दुधी भोपळा दोन्ही आहे घरात. तर लगेच Priya म्हणते, अरे अगं सुमन काकी ह्यात काय चमचमीत आहे, तू असं काहीतरी तवा पनीर कर ना. लगेच मग नागराज म्हणतो, अरे हां बरोबर, आणि आळूवड्या. सुमन म्हणते की तवा पनीर आणि आळूवड्या दोन्ही नाही आहे, पनीर आणि आळू दोन्ही घरात नाही आहे, आणण्यासाठी मोठ्या मार्केटमध्ये जावं लागेल. लगेच मग नागराज म्हणतो, जा ना पटकन जा, कधी आम्हाला तुझ्या हातचं खाईल असं झालं आहे, जा जा पटकन जा, असं म्हणून तो नागराज तिला कटवत असतो. म्हणून सुमन जातच असते, तेवढ्यात परत सुमन रिटर्न येते. इकडं नागराज आणि Priya ते शोधायला जात असतात. लगेच मग सुमन म्हणते, अहो ऐकलत का? हो मगाशी घाईघाईत गेले, पिशवीच न्यायला विसरले, भाऊजींनी सांगितले ना घरात प्लास्टिकच्या पिशव्या आणायची नाहीत, म्हणून मी कापडी पिशवी घ्यायला आले. लगेच नागराज तिच्यावर चिडतो, किती बडबड करशील, जा घरात घेऊन जा. आता लगेच Priya हळूच नागराजला म्हणते, तुम्ही काय रिजेक्टेड मालाच्या सेलमधून उचलून आणले का तिला, क्या बिंडोक मुलीशी कोण लग्न करतं? नागराज चिडून म्हणतो, ए माझ्या जखमेवर मिक्स सोडायचं नाही हा. आता सुमन पिशवी घेते आणि म्हणते, चला मी येते जाऊन, म्हणून असं म्हणून ती मार्केटला जाते. नंतर Priya नागराज ती गेली आहे असं पाहून लगेच तिकडे रविराजच्या रूममध्ये जातात. आता इकडे कल्पना Sayali ला म्हणत असते, Sayali तू एक काम करशील का बाळा, गच्चीवरती पापड ठेवले आहे ते बघून येशील? Sayali म्हणते, हां भाजीला फोडणी देते आणि मग जाते. विमल म्हणते की मी आहे ना, मी भाजीला फोडणी देते ताई, तुम्ही जाऊन पापड बघा, काय आहे की खूप वारा सुटला आहे, पापड उडून गेले तर लागलेच बघावे लागतील, तुम्ही जाऊन बघा. बरं आलेच मी म्हणून Sayali निघून जातात. आता ह्यांना प्लॅनिंग करायचं असतं त्यांच्या अॅनिव्हर्सरीचं, म्हणून Sayali ला तिथून कटवतात. लगेच अश्विन म्हणतो, विमल ताई काही काय वारं काय सुटलं, या दिवसात वारं सुटतं का? प्रताप म्हणतो, अरे तुला कळत कसं नाही, इथून जावी म्हणून ती बोलली. लगेच कल्पना म्हणते, बरं आता तुम्ही आता वेळ नका फुकट घालू, अहो तुम्ही चैतन्याला फोन लावा की, असं म्हणून प्रताप चैतन्याला फोन लावतो आणि कल्पना म्हणते, अश्विन तू Arjun कडे लक्ष ठेव, तो अजून वरतीच आहे हा. तर आता इकडे Priya आणि नागराज रविराजच्या रूममध्ये आलेले असतात आणि लगेच Priya रविराजचं कपाट खोलते. आता ही आपलं रविराजच्या रूममध्ये Priya तिच्या कपाटामध्ये प्रतिमाची काही वस्तू भेटत आहे काय शोधत असते. आणि इकडे नागराज म्हणत असतो जरा हळू. Priya म्हणत असते की प्रतिमाची ना एक महत्त्वाची वस्तू सापडायला हवी, एखादी अंगठी किंवा बांगडी वगैरे, ते फक्त साड्याच आहेत असं म्हणून ती सगळ्या साड्या खाली टाकते. लगेच इकडे नागराज म्हणतो मूर्ख आहेस का तू, काय करतेस, दादाला कळेल ना असा तू पसारा घातला असतं. दादाला आठवण आली ना ते प्रतिमा वस्तू वहिनीची एक एक वस्तू काढून बघत बसतो तिच्याकडे, ह्यातली एक जरी वस्तू इकडे तिकडे झाली ना दादाला संशय येईल. लगेच Priya रागाने पुढे येते आणि म्हणते की हे तुम्ही मला आत्ता सांगताय, मला असं वाटलं 20 वर्ष ह्या वस्तूंना कोणी हातही लावला नसेल. लगेच Priya म्हणते एक मिनिट, आपण ह्यातली एखादी वस्तू जर डेड बॉडी समोर ठेवली तर त्याला कळणार नाही का, कारण ह्या वस्तू तो एक एक करून बघत असतो की ह्यातलीच वस्तू आहे म्हणून. नागराज म्हणतो आई शपथ, हे तर माझ्या लक्षातच नाही आलं. मग ते डेड बॉडी प्रतिमा वहिनीचीच आहे हे दादाला पटवणार कसं. आता इकडे प्रतापने चैतन्याला फोन केलेला असतो, अरे चैतन्य साक्षी नाहीये ना तिथे असं विचारतो. लगेच चैतन्य म्हणतो नाहीये, बोला ना काय झालं. लगेच प्रताप म्हणतो काय झालं नाहीये, त्यांना Arjun आणि Sayali च्या लग्नाला 1 वर्ष पूर्ण होतोय. तेवढं तिकडे कल्पना म्हणते स्पीकरवर ठेवा फोन. तर लगेच इकडे चैतन्य छान छान म्हणत असतो. लगेच कल्पना म्हणते बघ चैतन्य, आपण आणि Sayali आणि Arjun च्या लग्नाची अॅनिव्हर्सरी साजरी करत आहोत, आपण हे त्यांना कळू द्यायचं नाहीये. अश्विन पण म्हणतो दादा आणि वहिनीसाठी सरप्राईज आहे बरं का. प्रताप म्हणतो की चैतन्य ऐकतोयस ना, काही कर आणि त्या साक्षीला काहीतरी कारण सांग आणि इकडे निघून ये. आणि अश्विन म्हणतो चैतन्य मी तुला सगळ्या डिटेल्स मेसेज करतो. लगेच इकडे चैतन्य म्हणतो बरं काका साक्षी आली इथे, ठेवतो मी फोन म्हणून चैतन्य फोन ठेवतो. आता इकडे कल्पना म्हणते आता चैतन्याला सांगून झालं, आता आपण केकची तयारी करूया. हे विमल मी तुला सामान आणायला सांगितलं होतं, आणलंस का? आता विमल म्हणते हो वहिनी सगळी तयारी झाली आहे. आता इकडे प्रताप म्हणतो अरे कल्पना, Arjun आणि Sayali घरात आहेत, मग तू केक कसा करणार आणि आम्ही डेकोरेशन कसं करणार? ती कल्पना म्हणते असं काय करताय, Arjun ज्यावेळेला ऑफिसमध्ये जाईल ना तेव्हा मी त्याला डबा देणारच नाही, म्हणजे Sayali त्याचा डबा घेऊन त्याच्या ऑफिसमध्ये जाईल ना. तर अश्विन म्हणतो क्या बात आहे मम्मा, छान छान आयडिया आहे, म्हणजे तुम्हा दोघींना निवांत केक करता येईल ना, आम्ही डेकोरेशन आवरून घेतो, ते तरी लपवून ठेवू म्हणजे ऐनवेळी आपल्याला बाहेर काढता येईल. तेवढ्या तिथे Sayali येते. Sayali ला पाहून प्रताप म्हणतो हे बघ कल्पना, मला ऑफिसमध्ये खूप काम आहे, स्ट्रेस पण असतो, त्यामुळे मला उशीर होईल, त्यामुळे माझी अजिबात वाट पाहू नको. लगेच अश्विन नाटक करत म्हणतो मला सुद्धा उशीर होणार आहे बरं का. लगेच Sayali म्हणते मी आले भाजीला फोडणी टाकून. आता इकडे Arjun विचार करत असतो मिसेस Sayali खरंच घर सोडून गेल्या तर मी काय करू, मला त्यांना कन्व्हिन्स करावंच लागेल, त्यांना जाऊन नाही देणार, मला काहीतरी करावंच लागेल. आता इकडे नागराज म्हणत असतो की नशीब माझ्या लक्षात आलं की दादानं एक आठवडा ना प्रतिमा वहिनीचं स्टोर रूम मध्ये ठेवलेलं होतं, ह्या आठवड्यामध्ये अशा काही आठवणी येत ना, ह्या बघून दादाला खूप त्रास व्हायचा. मग दादानंच ठरवलं की ह्या गोष्टींचा त्रास होऊ नये म्हणून एक गाठोडं बांधलं आणि ते स्टोर रूम मध्ये ठेवून दिलं, सगळ्या गोष्टी नजरेआड केल्या. या म्हणते म्हणजे या गाठोड्यात काय काय आहे त्यांना नीट आठवत नसणार आहे, आपण ह्यातलीच एखादी वस्तू घेऊया आणि त्या बेवारस डेड बॉडीवरती ठेवूया आणि त्याचीच आहे असं दाखवूया असं म्हणून त्या गाठोडे खोलत असतात. आता सुमन रिटर्न घरी आलेली असते आणि रिक्षावाल्याला म्हणते दादा थांबा मी 5 मिनिटात पैसे घेऊन येते, आणि सुमन आत येते. आता इकडे नागराज आणि Priya ते काटोडे खोलत असतात, तेवढ्या सुमन पटकन आत येते. सुमन म्हणते काय करताय तुम्ही दोघं? तर आता Arjun खाली आलेला असतो आणि Arjun फोनवरती बोलत असतो की मी आज ऑफिसला येत नाहीये, सगळ्या मीटिंग ऑनलाईन करा.
यानंतर Arjun सगळ्यांना गुड मॉर्निंग करतो. Sayali कॉफी आणून देते. Arjun Sayali ला म्हणतो, Sayali माझा डबा बनवू नकोस, आज मी घरीच आहे. Sayali बर म्हणते. तर लगेच कल्पना म्हणते का? लगेच कल्पना म्हणते म्हणजे नाही, आज तू का ऑफिसला जाणार नाहीस? लगेच अश्विन म्हणतो की दादा तुला बरं वाटत नाहीये की तुला औषध देतो, म्हणजे तुला ऑफिसला जाता येईल ना, म्हणजे तुला उगा सुट्टी नको. लगेच Arjun म्हणतो नाही नाही अश्विन, मी ठीक आहे, मी एकदम ओके आहे. प्रताप म्हणतात की नाही नाही Arjun, मग हे चुकीचं आहे, मग तू सुट्टी का घेतोयस? बॉस जर अशा सुट्ट्या घ्यायला लागला ना तर स्टाफ डोक्यावर बसेल. Arjun म्हणतो डॅड रिलॅक्स, मी सुट्टी घेत नाहीये, मी घरून काम करणार आहे. 2 केसेस आहेत त्याच्या स्टडी करायचे आहेत मला, मी इथेच बसेल स्टडीमध्ये आणि त्याचं काम करेल. ते काय ना मला ऑफिसमध्ये सुद्धा काम करायला जमत नाही. आता कल्पना म्हणते यावरती बरोबर आहे तुझं. तर सर्वांना प्रश्नच पडतो की ह्यांची आता तयारी कशी करायची, सर्वजण नाराज होतात. तर इकडे सुमन म्हणते हे तर प्रतिमा वहिनींच्या वस्तूंचं गाठोडं आहे ना, भाऊजी सुद्धा ह्या वस्तू कधी बाहेर नाहीत काढत, मग तुम्ही का काढल्यात? तर आता Priya ला आणि नागराजला तर धक्काच बसतो, त्यांना काय बोलायचं हे समजत नाही. लगेच नागराज विषय वळवतो म्हणतो काय सांगू तुला सुमन, सकाळपासून ना Priya ला अस्वस्थ वाटत होतं, तिला तिच्या आईची खूप आठवण येत होती. लगेच Priya नाटक करते, अगदी रडल्यागत नाटक करते, अस्वस्थ असल्यागत दाखवते चेहऱ्यावरती. सारखी म्हणत होती मला माझ्या आईच्या वस्तू दाखवा म्हणून, सारखं डोळ्यातनं पाणी काढत होती. मग माझ्याच्यानंतर कसं बघवणार ना, मग माझ्या लक्षात आलं हे गाठोड ना दादानं स्टोअर रूममध्ये ठेवलं होतं, मग मी लगेच घेऊन आलो. सुमन म्हणते मान्य आहे, परंतु भाऊजी नाही कळलं तर भाऊजी रागावतील, त्यापेक्षाही जास्त त्यांना वाईट वाटेल. Priya नाटक करते आणि म्हणते की सुमन काकू मला ह्या एकदा ह्या सगळ्या वस्तू बघू देत ना, लगेच मग हे मी गाठोडे बांधून परत तिथे ठेवेल. Priya नाटक करत रडत म्हणत असते एकदा तरी मला माझ्या आईच्या ह्या सगळ्या वस्तू डोळे भरून बघायचे आहेत ग. लगेच सुमन म्हणते बर बघ तू, ह्या गोष्टीला मी नाही तरी कशी म्हणणार. लगेच Priya म्हणते सुमन काकू हे गाठोडं आम्ही दोघांनी काढले, हे बाहेर हे बाबांना कळू देऊ नकोस. सुमन म्हणते की नाही नाही मी नाही कळू देणार, नाहीतर भाऊजी माझ्यावरतीच चिडतील. लगेच नागराज म्हणतो ठीक आहे सुमन, परंतु तू एवढ्या लांबून मोठ्या मार्केटमधून कशी काय आलीस? हो मार्केटमध्ये गेलाय कोण, मी अर्ध्या वाटेत गेले आणि माझ्या लक्षात आलं मी पिशवी तर घेऊन गेले परंतु पैसे राहिले इथे, रिक्षा तशीच वळवली, मग वेंधळी आहे ना मी. लगेच नागराज म्हणतो तू वेंधळी आहेस हे माझ्या कधी लक्षातच नाही आली, हे घे पैसे, एवढे पुरतील ना, असं म्हणून तो सुमनला पैसे देतो. सुमन म्हणते हो एवढे बास होतील, आता पनीर आणि आळू घेतल्याशिवाय घरी येणारच नाही. ते नागराज म्हणतो अरे त्यासाठी जावं तर लागेल ना सुमन, निघ लवकर, असं म्हणून तिला बाहेर काढतो. तर नागराज आणि Priya ते गाठोडं खोलतात आणि गाठोड्यातली एक एक वस्तू निरखून पाहत असते. लगेच आता Priya च्या हातात एक लॉकेट लागतं. लगेच Priya म्हणते की बघा हे लॉकेट आहे, हे प्रतिमाचं लॉकेट आहे, आपण हे लॉकेट ना तिच्या डेड बॉडीजवळ ठेवूया, म्हणजे किल्लेदारचा विश्वास बसेल की ती डेड बॉडी प्रतिमाचीच आहे, असं म्हणून ते लॉकेट त्यातून बाहेर काढतात. आता इकडे साक्षी आणि चैतन्य झोपलेले असतात. साक्षीची गाढ झोप लागलेली असते, ते पाहून चैतन्य हळूच रूममधून बाहेर निघतो. आता चैतन्य हळूच बाहेर निघतो कारण तो ॲनिव्हर्सरीच्या सेलिब्रेशनला जाणार असतो. तर आता इकडे साक्षी हळूच गादीवरती हात लावून बघत असते, तर चैतन्य तिथे नसतो. तर लगेच साक्षीला जाग येते आणि साक्षी म्हणते चैतन्य कुठे गेला? तर चैतन्य खाली आलेला असतो आणि त्याच्या गाडीचा आवाज ऐकून साक्षी तिथून उठते आणि साक्षी बाहेर जाऊन पाहते. तर साक्षी पाहते तर चैतन्य गाडीवरून जात असतो. तर लगेच साक्षी मनातच विचार करते चैतन्य एवढ्या रात्री कुठे निघाला असेल. थोडक्यात साक्षीने चैतन्याला जाताना पाहिलेलं असतं. तर आता इकडे सुभेदारांच्या घरी गप्पा चालू असतात. लगेच प्रताप म्हणतात की ती प्रमिला मावशी एकदा बोलायला चालू केलं ना की ना थांबायचं नावच घेत नाही. तरी मी तिला सांगतोय की मी फॅक्टरीमध्ये आता मला वेळ नाही आहे, आपण नंतर बोलू, परंतु छे ती काय थांबेनाच. लगेच कल्पना म्हणते, तुम्हाला माहिती आहे ना त्या तशाच आहेत, असं म्हणून ते हसत असतात. आता कल्पना Arjun आणि Sayali ला विचारते, Arjun Sayali तुम्ही इतके शांत का आहात, तुम्ही का काही बोलत नाही, तुमचं काही बिनसलं आहे का? लगेच Sayali आणि Arjun एकमेकाकडे पाहतात आणि म्हणतात की Sayali म्हणते की नाही आई तसं काही नाही. लगेच Arjun विषय टाळतो म्हणतो की मम्मा पूर्णाजी आणि अस्मिता दिसत नाहीये. लगेच कल्पना म्हणते, अरे पूर्णाई आज मंदिरात गेल्या होत्या ना, मग त्या खूप दमल्या आहेत म्हणून त्या त्यांच्या खोलीमध्ये जेवले. अश्विन चेष्टा करत म्हणतो, बरं आहे ना, त्यानिमित्ताने अस्मिताईने सुद्धा लवकर जेवून घेतलं, असं म्हणून सर्वजण हसत असतात. लगेच मग Arjun म्हणतो, एनिवेज नो इश्यू, माझा आज ना जागण्याचा मूड आहे. त्यावरती सर्वजण त्याच्याकडे पाहतच राहतात Arjun कडे. Arjun म्हणतो, विमल मस्तपैकी सगळ्यांसाठी कॉफी बनव, आज रात्रभर बसून आपण गप्पा मारूया. तर यावरती सर्वजण Arjun कडे आश्चर्याने पाहतच राहतात. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, कल्पना, प्रताप, अश्विन, चैतन्य यांनी ॲनिव्हर्सरी साजरी करण्यासाठी सेलिब्रेशन केलेलं असतं. त्यावेळेला Arjun आणि Sayali पटकन तिथे येतात. त्यावरती त्यांचं ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन सुरू असतं. लगेच अश्विन म्हणतो, मेणबत्ती फुकण्याआधी मनात काहीतरी इच्छा माग. Sayali मनात विचार करते, ही माणसं आणि पहिलं प्रेम विसरण्याची ताकद माझ्यात यावी. इकडे Arjun म्हणतो, काही करून मिसेस Sayali माझ्या आयुष्यातनं जायला नको, हीच माझी इच्छा आहे, असं म्हणून दोघेही फुंकर मारतात. असं त्यांचं सेलिब्रेशन सुरू असतं. अशाच अपडेट.